श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतोः व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1700व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण पंचमी, शुक्रवार, दिनांक 20 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 21/8/1993, बैठक क्रमांक 163, भाग 18वा. आजच्या या पुढील भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून वेळोवेळी केलेल्या भक्तांशी हितगुजामध्ये पुढे म्हणतात, आमच्यासारख्याला जो ईश्वरी अनुग्रह झालेला असतो तो इथे दर्शनाला येणाऱ्या व न येणाऱ्यांच्याही हितासाठी आलेला असतो. देवळामध्ये जशी घंटा एखाद्यानेच वाजवली तरी सर्वांना त्याचा मधुर ध्वनी कानावर पडतो, तसेच जेव्हा कामगार पगारवाढीसाठी संप करतात तेव्हा त्यांचा नेता एकच असतो व तो मालकाशी चर्चा करून सर्व कामगारांचा लाभ करून देतो. तसाच हा प्रकार आहे. तुम्हा कोणालाही परमेश्वर भेटणं शक्य होणार नाही व त्यामुळे तुमच्या इच्छा त्याच्यापर्यंत पोचणारही नाहीत. तुमचा मार्ग सुलभ होण्यासाठीच आमच्यासारख्या व्यक्तींची गुरु म्हणून तुमच्या सर्वांसाठी नेमणूक झालेली आहे. तुम्ही तुमच्या अडचणी, इच्छा आमच्या कानावर विनम्रपणे घातल्यानंतरच त्या आम्ही भगवंतापर्यंत नेऊन पोचवत असतो. आम्हाला गुरु नेमताना त्यांनी काही अधिकारही दिलेले असतात. त्यामुळे काही तुमच्या इच्छा आम्हीसुद्धा आमच्या अधिकारात पुऱ्या करत असतो. तेव्हा तुम्ही त्यासाठी गुरुकृपा कशी होऊ शकेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. या गुरुचरणाची सेवा करीत राहिलं पाहिजे. गुरु परंपरेचा अनुग्रह हा त्या त्या भक्ताला वैयक्तिक असतो, त्याचा इतर भक्तांना उपयोग होऊ शकत नाही. प्रत्येक भक्ताने त्यासाठी म्हणजेच गुरुकृपा होण्यासाठी स्वतः होऊन स्थिर होण्याचा प्रयत्न केला पाहिजे व निर्हेतुकपणे सेवा केली पाहिजे. गुरुकृपा तुमच्यावर इतकी झाली की तुमची इच्छित कामे तर मार्गाला लागत असतातच, पण खूप वेळा इतरही अडकलेली कामे आपोआप मार्गस्थ होऊ लागल्याचे तुमच्या लक्षात येईल. हे तुम्ही सर्व भक्तिभावनेनेच करणे जरुरीचे असते. भक्तिभाव हे येण्यासाठी तुम्हाला अंधश्रद्धाच ठेवून राहणं आवश्यक आहे.
तुमच्या मनात कुठेही संशय विकल्प आला तर तुमची अधोगतीच होत असते. या गोष्टी तुमच्यासारख्या सुशिक्षित माणसांना सांगून आम्हाला करून घ्यायच्या असतात. म्हणूनच आम्ही तुम्हाला तुमच्या शिक्षणाच्या पदव्या आश्रमाचे बाहेर ठेवून यायला सांगत असतो. अशिक्षित माणसांना अंधश्रद्धा ठेवणं अवघड जात नाही, परंतु सुशिक्षित भक्तांना मात्र या गोष्टी आम्हाला पुन्हा पुन्हा सांगून शिकवून करून घ्याव्या लागतात. हा दोष त्यांचा नाही, तर त्यांच्या पुस्तकी ज्ञानाचा आहे. पुस्तकी ज्ञान हे पोटाचे अन्न मिळवण्यासाठी उपयोगी पडते, परंतु हे येथील ज्ञान ईश्वरी भक्तीचे ज्ञान आहे. ते सर्वांना त्यांच्या सुखदुःखात मार्गदर्शन करण्यासाठी व त्यातून ईश्वरी सेवा करण्यासाठी कामाला येत असते. अनादिकालापासून हेच ज्ञान अखंडपणे मानवजातीच्या उपयोगी पडत आहे. अनंतकाळ तपश्चर्या केल्यानंतर इतर थोर व्यक्तींना ते प्राप्त झाले आहे. मला मात्र वयाच्या 7व्या वर्षी आमच्या गुरुदर्शनामुळे प्राप्त झालेले आहे. मला जेव्हा आमचे गुरूंचे गाणगापूरला संगमावर दर्शन झाले तेव्हा त्यांनी माझ्याकडे फक्त बघितले व ते हसले. त्या क्षणीच मला हे सर्व ज्ञान प्राप्त झाले. हे जे मी सांगत आहे ते मी पूर्णपणे अनुभवाने सांगत आहे. कोणाही सुशिक्षित माणसाच्या पदव्यांवर माझा राग नाही. येथून घरी जाताना आश्रमाबाहेर ठेवलेल्या तुमच्या पदव्यांचे गाठोडे तुम्ही तुमच्या बरोबर घेऊन जात जा. मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. आमच्यासारख्या व्यक्ती ईश्वरी अनुग्रह झाला तरी ईश्वराची सेवा अखंड करीत असतात. ती सेवा करण्यामागे तुमचे सर्व भक्तांचे कल्याण व्हावे हाच उद्देश असतो. आम्ही आमच्या उन्नतीसाठी काहीही करीत नसतो. तुम्ही सुद्धा सर्वांनी निरपेक्ष बुद्धीनेच त्या शक्तीची सेवा केल्यास तुमचा सर्वांचा उद्धार हा निश्चितच होईल. या शक्तीची सेवा जो काहीही न मागता करतो त्याला सर्व काही न मागता मिळत जाते. या शक्तीचे वैशिष्ट्य म्हणजे इथे अपेक्षा केली तर अपेक्षेपेक्षा कमी मिळते, परंतु त्या व्यक्तीच्या पात्रतेपेक्षा अधिक प्राप्त होत असते. त्या शक्तीचीच विशेष कृपा आहे, म्हणून तुम्हा सर्वांना तिनेच येथपर्यंत आणून सोडले आहे. जेव्हा माणसाचे ईश्वराकडे जाण्याचे मार्ग संपतात व प्रयत्नही संपतात तेव्हाच गुरु त्याला ईश्वराकडे जाण्याचा मोक्षाचा मार्ग दाखवतात. म्हणूनच अशा अधिकारी गुरूंना मोक्षगुरू म्हणतात.
गुरु हे भक्ताला, शिष्याला फक्त मोक्षाचा मार्ग दाखवण्याचे काम करतात, पण मोक्ष देत नसतात. त्या मार्गाने गुरूंच्या सहवासात व मार्गदर्शनाने
भक्ताने पुढे जायचे असते.
व स्वतःची प्रगती करून स्वतःच्या जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असतो. पूर्वीच्या काळी आद्य शंकराचार्यांनी त्यांचे कार्य पुढील काळात निर्वेदपणे चालू राहण्यासाठी हिंदुस्थानात चार दिशेला चार मठ स्थापन केलेले आहेत व प्रत्येक मठात त्यांनी त्यांच्या एक एक शिष्याला कार्य करण्यासाठी नेमलेले आहे. आपलेही कार्य त्याच परंपरेतून आल्याने त्याच पद्धतीचे आहे. आपणही निरनिराळ्या ठिकाणी सत्संग मंडळे स्थापून त्यांच्याकडून कार्य चालू केले आहे. आपल्या सर्व सत्संग मंडळांना ईश्वरी अधिष्ठान लाभलेले आहे. तेव्हा तुम्ही सर्व भक्तांनी आपापल्या गावातील सत्संगाचे सभासद बनून या ईश्वरी शक्तीच्या कार्याला हातभार लावणं आवश्यक आहे. खरे पाहता सत्संग म्हणजे गुरुवाक्य आणि त्याचबरोबर त्यापासून मिळणारा आनंद तुम्ही सर्वांनी भक्तांनी एकत्र बसून घेणं असा होतो. सत्संग मंडळाची प्रत्येक महिन्याला एक बैठक असते. तेव्हा सर्व साधकांनी गुरुवाक्य, गुरूंचे मार्गदर्शन, गुरूंचे कार्य, नगरच्या आश्रमाचे कार्य, आश्रमाच्या कार्यात येणाऱ्या नित्य अडचणी व त्या अडचणी दूर करण्यासाठी कोणत्या सहाय्याची आवश्यकता आहे अशा अनेक विषयांची चर्चा करावी व त्यातून मार्ग काढून सर्व साधकांनी निर्णय घेऊन कार्य करणे जरुरीचे असते. सत्संग मंडळाचे काम नीट चालण्यासाठी मी जरी माणसं नेमली असली तरी त्यांना सर्व तऱ्हेचे सहकार्य सर्व साधकांनी करावे. सत्संग मंडळातील सर्व साधकांनी सतत आश्रमाच्या गुरूंच्या कार्याकडे ते आपलेच स्वतःचे कार्य आहे असं समजून कार्यरत राहावे. हे कार्य करीत असताना ते तुम्ही तन मन धन अर्पून केले पाहिजे व ते करीत असताना तुम्हाला कृतार्थतेची भावनाही येणं आवश्यक आहे. तुम्ही या कार्याची जी सेवा कराल ती सेवा गुरूंचीच सेवा आहे असं समजले जाईल. गुरुकृपेचा प्रसाद आपल्या जीवनात लवकरात लवकर प्राप्त होण्यासाठी तुम्ही अखंड प्रयत्न करणं आवश्यक आहे. तुम्ही त्यासाठी जसजसे अधिकाधिक प्रयत्न कराल तसतसा तुमच्या जीवनामध्ये एक खास विशिष्ट प्रकारचा आनंद प्राप्त होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.